श्री स्वामी समर्थ सर्वांना तुमच्या सर्व इच्छा सदिच्छा स्वामी माऊली पुऱ्या करू ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला चालू करते. आजचा आपला व्हिडिओ आहे स्वामी सेवा सेवा मार्गातील सेवा. म्हणजे सेवा केल्याने आपले कर्माचे भोग कमी होतात का, किंवा आपले कुठले पापे कमी होतात का, किंवा आपल्यावर कधी संकट येणारच नाही का, किंवा आपल्यावर कुठल्या गोष्टी कधी वाईट मार्ग होणारच नाही का, किंवा आपल्या घरात कुठलं ऐनती घटना घडणारच नाही का, असे होत नसते. कर्माचा लेखाजोखा प्रत्येकाला असतो. प्रत्येकाला कर्माचा लेखाजोखा झोका भोगावाच लागतो. प्रत्येकाची कर्म कशी असतात हे त्यांच्या पुण्याईवर अवलंबून असते. प्रत्येकाच्या घरात प्रत्येकाची निगेटिव्हिटी पॉझिटिव्हिटी कशा स्वरूपाची असते ह्याच ह्याचप्रमाणे स्वामी सेवेतून आपल्याला पुण्याईचा मार्ग भेटला जातो. प्रत्येकाचे कर्म समान नसतात, त्याच प्रकारे असते. बघा, वेळ काळ जशी कोणासाठी कोणा सा कोणासाठी थांबत नाही ना ती कोणी थांबवू शकलं नाही, त्याप्रमाणे कर्माचे भोग भोगूनच संपवतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नाही, पण मात्र भक्ती करून संकटाचा वेग नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथं हात जाणार असेल तिथे तिथं बोटावर निभावलं जातं. पण हे करण्यासाठी भक्तिमार्गात असावं लागतं. स्वामीवर आपली श्रद्धा असावी लागते, स्वामीवर अतूट विश्वास असावा लागतो, स्वामींची सेवा करावी लागते, स्वामींना आपल्या मार्गात आणावं लागतं. स्वामी स्वामीला आपण आणत नसतो तर स्वामी आपल्याला घेतात आप त्यांच्या मार्गात, पण तिथपर्यंत पोचायचं काम आपलं असतंय. पहिल्यांदा एक पाऊल आपण टाकायचं असतं, चार पावलं माऊली आपल्याकडे टाकतात. हे तुम्हाला मी वारंवार व्हिडिओ सांगत असते. तर सद्गुरू परमपूज्य मोरे दादांच्या आणि चंद्रकांत दादांच्या हितगुजातून तुम्हाला वारंवार माहीत असेल की वेळ काळ कोणासाठी थांबत नसतो. भक्ती मार्गानं कर्माचा लेखाजोखा थोडा का होईना कमी होत असतो, येणारं संकट कमी होतं. फक्त तुम्ही सेवा म्हणजे स्वामी सेवेत असल्यामुळे आपल्याला आपल्या घरावर संकटही येतच असतात. हे आपल्या कर्माचे भोग असतात, स्वामी सेवेत आल्यामुळे नाही. परंतु स्वामी इतके असतात ते एवढं करतात. हे प्रत्येकाला जाणलं पाहिजे, प्रत्येकानं आपल्या सेवेतून घेतलं पाहिजे, स्वामींच्यावर अतूट विश्वास ठेवला पाहिजे. परमपूज्य सद्गुरू गुरुमाऊलींचे हितगुज वारंवार ऐकले पाहिजे, आपल्या स्वामी मार्गातील वारंवार सेवा केली पाहिजे. त्यातून कुठेतरी आपले येणारे संकट जेवढे अफाट असते तेवढे कमी करतात आणि ते थोडेसे न बोटावर जातात. ज्याप्रमाणे जर बोटावर असेल तर ते नकाच्या शेंड्यावर येऊन जातं. इतकं स्वामी माऊली आपल्या मार्गात कमी करतात. म्हणून स्वामी सेवेकरी व्हा, स्वामी मार्गात या. जो कोणी स्वामी मार्गात येईल त्याला नक्कीच प्रचिती मिळाली जाते. स्वामी सेवेत असतो त्याला प्रत्येक वेळी ह्याची अनुभूती आलेली असते. येणारे जरी संकट आपल्यावर आलं असलं तरी त्याला टाळण्याची ताकद आपले सद्गुरू स्वामी माऊली देत असतात. आपल्या भक्तिमार्गात इतकी अफाट ताकद असते, हे ज्याला कळले त्याला स्वामी कळले. स्वामी म्हणजे काय, मीला स्वाहा केलेले स्वामी.
आपण स्वतःचा मीपणा जरा अहंकारपणा जर कमी केला तर तिथे स्वामी माऊली तयारच होतात. म्हणजे स्वामी कशात असतात? प्रत्येक गोष्टीच असतात. मानले तर आहेत स्वामी, नाही मानले तर नाही स्वामी. तुम्ही एखाद्या माणसात शोधा, एखाद्या आडल्या नाडल्याला मदत करा. कधीतरी ती मदतीचा हा हात तुम्ही एक पुढं केलेला असतो तो तुम्हाला कधी ना कधी संकटात आले असले तर स्वामीमय रूप घेऊन ते तुम्हाला त्याची परतफेड मिळालेली असते. स्वामी कधीही कुणाचं ऋण ठेवत नाहीत, कधी कुणाचं कर्ज ठेवत नाही. व्याजासकट स्वामी माऊली प्रत्येकाला परत देत असतात. ह्याचा अनुभव प्रत्येक सेवेकऱ्याला आलेला आहे. आशा बाळगते सर्व स्वामींच्यावर विश्वास ठेवून इथून पुढे आपले सगळे घर स्वामीमय करूया. हे परमपूज्य सद्गुरू गुरुमाऊलींना अनुसरून सद्गुरू श्री स्वामी समर्थांची सेवा करायला चालू करूया. सर्वांना एकदा श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस स्वामीमय जावो.